Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. केमिकल कंपन्या जिथे लोकांना धोका नाही अशा ठिकाणी असायला हव्यात, रामदास आठवले. पुणे अपघात प्रकरणातील अगरवाल कुटुंब गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे, अजय भोसले. नवी मुंबईत वाहन तांत्रिक तपासणी दरम्यान घनसोली बस आगारामध्ये बस पलटी. ईव्हीएमवरून निवडणूक आयुक्तांना धमकीवजा पत्र, माजी मंत्र्यांविरुद्ध गुन्हा दाखल. विशाल अगरवालला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, जामिनाचा अर्ज मोकळा. गडचिरोलीत आठ नक्षलवाद्यांचा खात्मा, इंद्रावती नदीतून पाठीवर मृतदेह घेऊन निघाले पोलीस. इंदापूरच्या तहसीलदारांवर दिवसाढवळ्या जीवघेणा हल्ला, रॉडने प्रहार, डोळ्यात मिरचीपूड टाकण्याचा प्रयत्न. जळगावमध्ये उष्णतेच्या लाटेत चक्क गव्हाच्या पोत्याने भरलेला ट्रक पेटला. गाडीखाली कुत्रा नाही तर जिवंत माणसं चिरडली जात आहेत, रोहित पवारांचा फडणवीसांवर हल्लाबोल. मुसलमान महिलांना त्रास देणे यासाठी हे भाजपचे नाटक सुरू आहे, वारिस पठाण. हिंगोलीत पोलिसांच्या सतर्कतेने एटीएम चोरीचा डाव उधळला, पोलीस अधीक्षकांकडून अंमलदारांचा सत्कार. सांगलीत हज यात्रेसाठी ट्रॅव्हल्स परवान्याच्या नावाखाली सत्तावन्न लाखांची फसवणूक. पोलीस कॉन्स्टेबलची चौकशी करत निलंबित करा, अन्यथा अठ्ठेचाळीस तासात व्हिडिओ ट्विट करणार, धंगेकरांचा इशारा. मुंबईत अल्पवयीन मुलानं बेदरकारपणे बाईक चालवत घेतला एकाचा जीव. आचारसंहितेचे बहाणे करू नका, तातडीने उपाययोजना करा, नाना पटोलेंची सरकारकडे मागणी. ठाण्यात नालेसफाईची कामे सरासरी साठ टक्के, एकतीस मे पर्यंत काम पूर्ण करणार, आयुक्तांचा दावा. सांताक्रूझमध्ये पालिकेच्या बॅरिकेड्सची चोरी, वाकोला पोलिसात गुन्हा दाखल. महाराष्ट्राची कायदा व सुव्यवस्था रसातळाला गेली आहे, अतुल लोंढे. डोंबिवली स्फोट प्रकरणी मालती मेहता नाशिकमध्ये अटकेत. सांगलीत खासदारकीचे विमान टेक ऑफ होण्याआधीच पेटला वाद, आगामी विधानसभेसाठी महायुतीमध्ये नेत्यांच्या स्पर्धा.
नवी मुंबईत प्रचंड वेगानं चक्रीवादळ धडकणार, I am डीने दिला नवा अलर्ट. पुणे आता ड्रग्जचे माहेरघर, हिंसेची राजधानी म्हणून कुप्रसिद्ध होतंय, जगतापांचा आरोप. वीर जवान अमर रहे, अंकुश वाहुळकर यांच्यावर मूळगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. राजस्थानमध्ये भरधाव कारने दिली धडक, वीस फूट हवेत फेकला गेला तरुण. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.